आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक महिन्यात दोन पंधरवाडे पक्ष असतात. पहिला म्हणजे शुक्ल पक्ष आणि दुसरा म्हणजे कृष्ण पक्ष. तर या प्रत्येक पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी असं आपण म्हणतो. तर या एकादशींपैकी आषाढ आणि कार्तिक महिन्यात ज्या एकादशी येतात ना, त्या खूप महत्त्वाच्या एकादशी आपण मानत असतो. आषाढ आषाढातील शुद्ध एकादशीच भगवान विष्णू झोपी जातात. तर काय, तर ते योगनिद्रेत जातात. त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असं नाव पडलं आहे. झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात. त्यामुळे आपण त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं म्हणतो. तर हे चार महिने म्हणजेच चातुर्मास असं म्हटलं जातं. तर सूर्य नाही म्हणजे देवच नाही, तर सूर्य कुठेतरी विश्रांतीसाठी गेलेला आहे अशी एक कल्पना त्यावेळेत लोकांमध्ये होती. सूर्यवृत्तानुसार नावाच्या राक्षसाचा पाठलाग करीत समुद्रातून हिंडत होता. तर या दोन्ही आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी लोक उपवास करतात, भगवान विष्णूंच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. एकादशीचं मोठंपण सांगणारी एक कथासुद्धा आहे, ती मी तुम्हाला आता सांगते. आषाढी एकादशीला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या या सगळ्यांचे सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तर आता मी माझ्या घरी आषाढी एकादशीचा दिवस कसा साजरा केला आणि पूजाविधी कशी केली ते मी तुम्हाला आत्ता आजच्या व्हिडिओमधून सांगत आहे. तर पूजेची मांडणी माझी इथे करून झालेली आहे. एका पाटावर छान वस्त्र अंथरून मी तिथं विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि त्याच्यानंतर आता धूपदीप प्रज्वलित करून पूजेला सुरुवात करणार आहे. तर पूजा माझी सुरूच आहे. तर पूजा करताना मी तुम्हाला आषाढी एकादशीची अर्थातच देवशयनी एकादशीची काय कथा आहे ते सुद्धा सांगते. तर आपल्या सगळ्यांना भक्त प्रल्हाद माहीत आहेत. तर त्यांच्या नातवाचे नाव मृदुमान्य असं होतं. तर या वृत्तीने हा प्रल्हादासारखा भक्त नव्हता, पण तो राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं. तर भगवान शंकरांनी त्यांना वर दिला की एक स्त्री सोडून तुला कुणीही मारू शकणार नाही. या वरामुळे तो उन्मत्त झाला व खूप अनाचार करू लागला. देवांनाही त्रास देऊ लागला. त्याच्या या त्रासाने भगवान ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि शंकर गुहेत लपून बसले. काय करावे त्यांनासुद्धा सुचेना. तर या राक्षसाला ठार कसे मारावे हा विचार करीत असताना त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती. तर त्यांचं नाव एकादशी असं होतं. तर त्यांनी मृदुमान्याशी युद्ध केलं आणि त्यांना ठार मारलं. तर साऱ्या जगाला त्यांच्या त्रासापासून सोडवलं. तेव्हापासून एकादशीच्या दिवशी भगवंताचे नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची पद्धत रुजू झाली आहे. या सगळ्यात वेगळी अशी कल्पना म्हणजे ती म्हणजे काय, कर्मयोगतांना मार्गदर्शन करण्यासाठी भगवान विष्णू झोपी जातात.
प्रभू चार महिन्यासाठी झोपी जातात, त्याला आपण चातुर्मास म्हणतो. सामान्य प्रसंगातही जर भगवान झोपी गेले तर सृष्टीचा व्यवहार चालणार नाही. मग चातुर्मासासारख्या अमूल्य काळात त्यावेळी सृ सर्व सृष्टीला जल अन्नाची व्यवस्था करायची असते, त्या त्याचवेळी भगवान झोपी जातात हे कसे चालेल? म्हणून वर्षा ऋतूत सृष्टीचे सौंदर्यही सोळाही कलांना फुलवून उठते. मानवाला जीवन मिळते, शेतकऱ्याला मुबलक पीक मिळतं आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण सुद्धा पसरतं. भगवंतांच्या या कृपेने न्हावून निघालेला हा भक्त भगवंताचे गुणानुगान करत थकत नाही. माझे वैभव तुमच्या कृपेमुळे आहे असे जेव्हा मनुष्य भगवंताला सांगतो त्यावेळी प्रभू त्याला जणू उत्तर देतात की मला माहीत नाही, मी चार महिने झोपी गेलो होतो. हे सर्व वैभव समृद्धी तुझ्या कामाचं व परिश्रमाचं व पुरुषार्थाचं फळ आहे. काम करताना सतत जागृत राहणे, फळ देतेवेळी झोपी गेलेल्याचा बहाणा करणे यापेक्षा हृदयाची महान विशालता कोणी असू शकेल का? एकादशीच्या दिवशी उपवास करायचा असतो, तर उपवास याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. एकादशीच्या दिवशी उपवासाचे पदार्थ भरपूर खातो, त्यावरून आपल्याकडे एक म्हण तयार झाली आहे, एकादशी आणि दुप्पट खाशी. उपवास म्हणजे काय? उप म्हणजे जवळ बसणे आणि वास म्हणजे बसणे. तर भगवंताच्या जवळ बसून त्यांचं नामस्मरण करणं, त्यांचं पूजा करणं, ज्याच्याने आपलं मन शुद्ध होतं, असा हा उपवास करायचा असतो. विठ्ठलाला, भगवान विष्णूंना त्यांचा अवतार मानला जातो. अतिशय शांत आणि सावळे सुंदर रूप त्यांचं फार मोहक आहे. चेहऱ्यावर अपार करुणा, प्रेम ओसांडत आहे. कमरेवर हात ठेवून अठ्ठावीस युगे उभे असणारे आपले भगवान पांडुरंग, त्यांच्या रूपाचे वर्णन अनेक संतांनी वर्णन केलं आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी तर पंढरपुरात जणू काही महोत्सवच असतो. या दिवशी सेवेकरांनी उपवास करून छान भगवंतांची पूजा करायची असते. त्याचबरोबर भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी पूजा करायची असते. आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत रोज आपल्या दाराभोवती गोपद्म रांगोळीसुद्धा आपल्याला काढायची असते. हा चातुर्मास चार महिन्यांचा खूप महत्त्वाचा आहे. भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी, माता लक्ष्मींना प्रसन्न करण्यासाठी. त्याचबरोबर या चार महिन्यात आपले बरेच असे सण येत असतात, तर भगवान शंकरांची, आई भगवतीची, गणपती बाप्पांची सेवा आपल्याला या चार महिन्यांच्या काळात करायची असते. तर चला, इथे माझी पूजासुद्धा करून झालेली आहे. भगवान पांडुरंगांच्या मूर्तीवरती मी अभिषेक केलेला आहे. तर अभिषेक करताना मी गणपती अथर्व शीर्ष, त्याचबरोबर स्वामीस्तवन, श्रीसूक्त, पुरुषसूक्त अशा सगळ्या सेवांचं पठण केलेलं आहे. तर इथे मी फक्त पाण्यानेच अभिषेक करून घेतलेला आहे. पूजेमध्ये माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती होती म्हणून मी त्या मूर्तीवर अभिषेक केला. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर बाळकृष्ण जे आहेत तेच भगवान विष्णूंचं सुद्धा स्वरूप आहेत, तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा एकादशीच्या दिवशी अभिषेक करू शकता. तर संतान प्राप्तीची खूप महत्त्वाची सेवा आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ सांगितलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल आतापर्यंत तर आवर्जून बघा आणि संतान प्राप्तीची सेवा चुकवू नका या चार महिन्याच्या काळात. तर अभिषेक झाल्यानंतर मी मूर्तीला छान स्वच्छ करून घेतलं आणि पाटावरती पांडुरंगांची, विठ्ठल रुक्मिणींची स्थापना केली.
अभिषेक झाल्यानंतर पुन्हा एकदा मूर्तीची पंचोपचार पूजा केली. तर भगवानांना छान अष्टगंध कुंकू वाहिला. त्यानंतर माता रुक्मिणींना सौभाग्यांचे अलंकार म्हणजेच काय तर आपलं कुंकू आणि हळदीने त्यांची पूजा केली. त्याचबरोबर भगवान विष्णूंचं तर फोटो माझ्याकडे नाही आहे, तो माझ्या सासरी आहे, तर त्याच्यामुळे हे पुस्तकाचं प्रतीकातसुद्धा आपल्याकडे प्रतिमा असतेच. तर ती मी पूजेमध्ये ते भागवताचं पारायण ठेवलं होतं आणि तिथे माता लक्ष्मी आणि विष्णू नारायणांची सुद्धा पूजा करून घेतली. त्यानंतर पूजेमध्ये मी ज्या समया प्रज्वलित केलेल्या होत्या तर त्या समयांचंसुद्धा प्रज्वल पूजा करून घेतली आहे. तर पूजेमध्ये इथे मी गाईच्या तुपाच्या दिव्याबरोबर तेलाच्या समया लावलेल्या आहेत. तर पूजेमध्ये ना गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावावा. गाईच्या तुपाच्या दिव्याला खूप महत्त्व आहे. जर तुमच्याकडनं शक्य झालं तर तुम्हीसुद्धा गाईच्या तुपाचा दिवा प्रत्येक पूजेमध्येच नाही तर सकाळ संध्याकाळसुद्धा लावून घेत जा. तर इथे मी पांडुरंगांना आणि भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करून घेत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे विष्णू भगवानांना पिवळ्या रंगाच्या गोष्टी अतिशय प्रिय आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही नैवेद्यात पिवळ्या रंगाची फुलं सॉरी नैवेद्यात पिवळ्या रंगाचा प्रसाद आणि पिवळ्या रंगाची फुलं त्यांना आवर्जून अर्पण करत जा. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू किंवा काही गोष्टी दान करण्याला महत्त्व आहे. तर तुम्ही केळं दान करू शकता, पिवळ्या रंगाचे कपडे दान करू शकता. तर अशा प्रकारे आषाढी एकादशीच्या दिवशी त्याचबरोबर चातुर्मासात चार महिने तुम्ही पिवळ्या रंगाचं दान तुम्हाला जसं जसं शक्य होईल तसं तसं करत जा. तर पिवळ्या रंगाचं दान चातुर्मासात केल्याने तुमच्या आर्थिक अडचणी ज्या कुठल्या असतात ना, म्हणजे नोकरी ठिकाणी चणचण असणे किंवा आणि काही गोष्टी, म्हणजे पैसा येतो पण तो पुरत नाही, टिकत नाही, तर या सगळ्या गोष्टी कमी होतात. त्याच्यामुळे पिवळं दान या चातुर्मास काळात आवश्यक करावं. तर इथे मी मूर्तीची पूजा करून घेतल्यानंतर मूर्तीला छान मोत्याचे हारसुद्धा घातले आहेत. तर ही जी माझी मूर्ती आहे तर ही पंचधातूची नाही आहे, साधीच मूर्ती आहे, पण माझ्याकडे ही मूर्ती होती म्हणून मी या मूर्ती स्वरूपात पूजा केली. तर त्याच्यानंतर छान धूपदीप अर्पण करून मी आता इथे नैवेद्य अर्पण करून घेत आहे. तर ज्या दिवशी उपवास असतो ना तर त्या दिवशी देवांचासुद्धा उपवास असतो. तर त्याच्यामुळे नैवेद्याला कधीही उपवासाचेच पदार्थ म्हणजे जसं की फळं किंवा दूध साखर तुम्ही अर्पण करू शकता. तर इथे मी भगवान पांडुरंगांना फळाचा नैवेद्य अर्पण करून घेतला. अशा पद्धतीने अगदी साधा सोपा अभिषेक मी करून घेतला. त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे अर्पण केला, पंचोपचार पूजा केली. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सेवा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगितली होती की तुळशीपत्राची सेवा. तर भगवान विष्णूंना, भगवान पांडुरंगांना तुळस अति अतिप्रिय आहे. तर तुमच्याकडे एक तुळशीपत्र जरी असेल तरी चालेल, पण आषाढी एकादशीच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं. तर तुळ तुळशीपत्र कसं अर्पण करायचं तर विष्णू सहस्त्रनाम या पुस्तकात विष्णू सहस्त्रनामावली दिलेली आहे. तर जसं आपण भगवान शंकरांना अष्टोत्तर नामावलीने पठन करून करून एक एक बिल्वपत्र अर्पण करतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे अर्पण करायचं आहे. तर इथे मी विष्णू सहस्रनामावली पठन करून करून एक एक तुळशीपत्र पांडुरंगांच्या चरणी अर्पण करत आहे. तर अ कुठलीही गोष्ट अर्पण करताना मग ते फुलं असू दे किंवा तुळशीपत्र, बिल्वपत्र, दुर्वांची जुडी, तर देठ जे आहे ते देवांकडे करायचं आणि पानाचा भाग आपल्याकडे करायचा असतो. अशा पद्धतीने आपण कुठलीही पूजा सामग्री जी आहे ती आपण देवी देवतांना अर्पण करतो. तर इथे एक एक मंत्र म्हणून एक एक तुळशीपत्र मी अर्पण करत आहे. तर मला पूर्ण एक हजार आठ तुळशीपत्र नाही मिळाली, पण जितकी किती माझ्याकडे होती ती मी व्यवस्थितरित्या अर्पण केली. तर महाराज नक्कीच पूजा गोड मानून घेतात. तर आपल्याकडे किती साहित्य आहे त्याच्यापेक्षा आपण किती चांगल्या मनाने पूजा करतो त्याला जास्ती महत्त्व असतं. तसंच बऱ्याच सेवेकरांना वाचता लिहिता येत नाही, तर विष्णू सहस्रनामावली तसं वाचायला थोडीशी कठीण आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्रनामावली वाचता येत नसेल तर तुम्ही अगदी साधा पांडुरंगांचा जो आपला मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, त्या मंत्राला जाप करत करत सुद्धा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. किंवा मग तुम्ही श्री वत्स्यम धारम वक्षी मुक्ता माला षडाक्षरम या मंत्रांचा जापसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने तुळशीपत्राची सेवासुद्धा मी देवांच्या चरणी रुजू केली. तर प्रत्येक सेवेकराने अगदी सागर संगीतच नाही पण साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा प्रत्येक सणवाराला सेवा करणं, पूजा करणं, पूजा अर्चा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर यामुळे काय होतं माहिती आहे का, आपलं मन शुद्ध होतं, शरीर शुद्ध होतं. त्याचबरोबर आपल्याला देवांजवळ आपण जेव्हा बसतो तर आपण त्यांचं नामस्मरण करतो, त्याच्यामुळे एक छान ऊर्जा आपल्या शरीरात संचारते आणि एक पॉझिटिव्ह वातावरण आपल्या अवतीभोवती निर्माण होतं. त्याचबरोबर एक पॉझिटिव्ह कवच आपल्या आजूबाजूला निर्माण होतं. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, कुठलीही वाईट शक्ती, वाईट विचार आपल्या मनात येत नाहीत आणि आपली मनशुद्धी, शरीरशुद्धी होत असते. तर इथे पूजा झाल्यानंतर मी तुळशी मातांची सुद्धा पूजा करून घेतली. तर तुळशीला जसं मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं होतं की आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी मातांचा सुद्धा निर्जळी उपवास असतो, त्याच्यामुळे त्या दिवशी आपण तुळशीला पाणी अर्पण करत नाही, पण साध्या पद्धतीने पंचोपचार पूजा आपल्याला या दिवशी करायची असते. तर त्याचबरोबर तुळशी मातेच्या पूजनाबरोबर आपल्याला आणखी दोन झाडांची पूजा करायची असते, ज्याच्यात साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे. तर तीसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवत आहे. तर इथे माझ्या लाडक्या लेकीलासुद्धा जर मी काही करत असले तर तिलासुद्धा त्या गोष्टी करायला आवडतात किंवा तिला बघायला आवडतं. फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो त्याच्यामुळे मोठी परसबाग तर आमच्याकडे नाही आहे, पण बाल्कनीमध्येच आम्ही छोटी छोटी झाडं लावली आहेत आणि तिथेच गुलाबाच्या झाडाला बऱ्याच दिवसापासून एक गुलाबाची कळी उमलली होती. तर हे फूल खूप दिवसांपासून आम्ही तोडलं नव्हतं, तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने महाराजांना हे फूल अर्पण केलं आणि महाराजांचं रूप खूप खुलून दिसत होतं. आजची देवपूजा अगदी सागरसंगीत पद्धतीने झाली. त्याच्यानंतर मी निघाली नर्सरीमध्ये. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की या दिवशी केळीच्या झाडाची आणि आवळ्याच्या झाडाची सुद्धा पूजा करायची असते. तर माझ्याकडे केळीचं झाड नव्हतं, तर मी म्हटलं की खाली जाऊन गार्डनमध्ये जाऊन पूजा करण्यापेक्षा आपण केळीचं एक झाड विकत घ्यावं आणि आपल्या घरात आणावं, जेणेकरून विष्णू भगवानांचा साक्षात वास आपल्या घरी राहील. आणि त्याच्यानंतर जेव्हा हे झाड मोठं होईल तर तेव्हा कुठल्याही बागेत जाऊन आपण ते लावलं तर पर्यावरणाला सुद्धा आपण एक छोटंसं देणं लागतो, तर ते सुद्धा पूर्ण होईल. तर संध्याकाळच्या वेळेस मी झाड घेऊन आले होते. तर संध्याकाळची देवपूजा झाली, छान उंबरठा पूजन केलं आणि त्याच्यानंतर मग आपण केळीच्या झाडाची सुद्धा पूजा करूया. तर संध्याकाळच्या पूजेमध्ये ना नेहमी काय करायचं तर गाईच्या शेणाच्या गौरीवरती तिला पेटवल्यानंतर त्याच्यात थोडंसं लाभ लोबान, कापूर या सगळ्या गोष्टी टाकायच्या. त्याच्यामुळे काय होतं, सुवासिक वास दरवळतो आणि कुठल्याही वाईट शक्ती आपल्या घरात येत नाहीत, छान आल्हाददायक वातावरण निर्माण होतं. तर संध्याकाळची देवपूजा झाल्यानंतर मी इथे केळीच्या झाडाची पूजा करत आहे. तर आवळ्याचं झाड मी नाही आणलं, तर ते आमच्या राहत्या घरी आहे, त्याच्यामुळे मग मी ते नाही आणलं, फक्त केळीचंच आणलं. तर केळीच्या झाडाची सुद्धा आपण पंचोपचाररित्या पूजा करायची. त्यांना केळीच्या झाडाला हळदी कुंकू व्हायचं, फुलं व्हायची, छान धूपदीप दाखवायचा आणि अशी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची. तर चातुर्मासात चार महिने रोज केळीच्या झाडाला दिवा लावल्याने आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात आणि आपल्याला जर पैशांची चणचण भासत असेल किंवा माता लक्ष्मी स्थिर स्वरूपात तुमच्याकडे नसतील, म्हणजे पैसा येतो आणि लगेच निघून जातो, तर अशा सगळ्या गोष्टी होत असतील तर तुम्हीसुद्धा आवर्जून चातुर्मासात चार महिने केळीच्या झाडाला दिवा नक्की लावावा. तर अशा पद्धतीने आम्ही आषाढी एकादशीचा दिवस छान घालवला, पूजा अर्चा केली आणि छान देवी देवतांचे आशीर्वाद घेतले. तर आराध्याला सुद्धा मी हे सगळं करते ना तर तिला बघायला खूप आवडतं, त्याच्यामुळे तिची सारखी लुडबुड चाललेली असते की मम्मी काय करते. तर तीसुद्धा कडेवरती येते आणि मी जितक्या वेळ पूजा करेल तितक्या वेळ ती शांत बसते आणि एक टक लावून सगळी पूजा बघत असते. तुम्हाला सुद्धा आमची पूजा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.